तसं बघितलं तर पहिल्या दिवशीच्या संध्याकाळी आम्ही खट्टू झालेले होतो, कारण साबरमती आश्रम बघितल्यानंतर आम्ही लंच घेतलं आणि त्यानंतर आम्ही दुपारच्या वेळेत गेलो गांधीनगर इथल्या अक्षरधाम मंदिराला. पण अक्षरधाम मंदिराच्या सुरुवातीला सगळे मोबाईल आणि पर्सेस लॉकरमध्ये ठेवाव्या लागल्या, त्यामुळं एकही फोटो काढता आला नाही. हा दुसऱ्याच एका मंदिराचा फोटो आहे. हे अक्षरधाम मंदिर जगातलं सर्वात मोठं हिंदू मंदिर म्हणून ओळखलं जातं. मंदिराचा परिसर अतिशय म्हणजे अतिशय मोठा आहे. म्हणजे सर्वात मोठा हिंदू परिसर म्हणून गिनीज बुकमध्ये त्याची नोंद झालेली आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे हे वेगळं सांगायलाच नको. नंतर हॉटेलवर गेल्यावर रवींद्र चव्हाण सर यांचा वाढदिवस साजरा झाला. आणि मग दुसरा दिवस उजाडला एकदम फ्रेश. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आमच्या टूरचा दुसरा दिवस आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल सगळ्यांचे चेहरे एक से एक फ्रेश दिसत आहेत आणि त्याचं कारण म्हणजे काल सगळे प्रवासातून नुकतेच आलेले होते आणि आज सगळे एकदम झोप सगळ्यांची मस्तपैकी झालेली आहे, मस्त नाश्ता झालेला आहे आणि आज आम्ही दुसऱ्या दिवशी भुजसाठी निघालेलो आहे. आणि आजचा दिवस हा आपला पूर्ण म्हणजे पूर्ण दिवस हा प्रवासाचा आहे. आणि आमचे हे सारथी आहेत आणि त्यांचं नाव आहे हिरालाल. आता इथून पुढचे 8 ते 9 दिवस हे आमच्याबरोबर असणार आहेत. चला मग आता भुजसाठी निघूया. प्रवास तर सुरू झाला, पण आता टाइमपास. मग नेहमीचा आपला फंडा अंताक्षरी.
बांधायला कशी मी नांदायला गो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. कोस तुमचं असं हो कसं.
अंताक्षरीचं एक बरं असतं की आपल्याला एक ओळ आली तरी सुद्धा चालते, नाहीतर आमच्या सगळ्यांचा उजेडच होता खरं म्हणजे.
राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी.
<laughs> आमची सवारी निघाली होती भुजला आणि ना हे सगळं चाललं होतं अगदी जेवायच्या वेळेपर्यंत. वाटेत कुठेही थांबलो नाही आणि त्यानंतर आम्ही एकदम हॉटेलला जेवायला थांबलो. त्या दिवशी आम्ही काठियावाडी जेवणाचा आनंद घेतला.
त्यांनी असं टोल सारखं करायला पाहिजे, म्हणजे प्रत्येक गाडी चेक होऊन नाही का.
हां. आणि परत प्रवास सुरू झाला. अहमदाबाद ते bhuj 350 किलोमीटरचा प्रवास आत्ता अजूनही निम्मा झालेला होता. पण रस्ते इतके सुंदर की प्रवासाचा अजिबात त्रास होत नव्हता. आणि नंतर मिळालं एक सरप्राईज, वंदे मातरम् मेमोरियल. हे मेमोरियल kutch डिस्ट्रिक्टमध्ये bhujodi इथे आहे. मग तिथे चहा झाला आणि आमची आयडेंटिटी दाखवून आम्ही पुढं ते मेमोरियल बघायला निघालो. इथे लहान मुलांना आणि सिनियर सिटीजनना 100 रुपये तिकीट आहे, तर बाकीच्यांना 200 रुपये तिकीट आहे. त्यांनी आम्हाला किड्समध्येच घालून टाकलं होतं. इथलं म्युझियम हे सकाळी 11 ते 6 वाजेपर्यंत असतं. बाहेरून पाहताना आपल्या जुन्या संसद भवनची आठवण झाली. लगेच सगळ्यांचे मोबाईल सरसावले, फोटो काढायसाठी हात शिवशिवत होते. पण झालं का, तिथंच कळालं की फोटो काढायला परमिशन नाही. पण नंतर कळालं की कॅम्पसमधले फोटो काढले तरी चालतात, फक्त म्युझियमच्या आतले फोटो काढायला परमिशन नाही. चला, फोटोची सोय झाली. अगं बाई, किती सुंदर तो परिसर, अतिशय म्हणजे अतिशय सुंदर आहे. विस्तीर्ण असा कॅम्पस आहे. माझा होतंय लगेच, काय प्रॉब्लेम. इथे जर्नी ऑफ इंडियन इंडिपेंडन्स म्हणजे भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा इतिहास चित्रित केलेला आहे आणि तो शो आम्हाला पाहायचा होता. तो शो 1.5 तासाचा होता. 5:30 वाजता आमचा शो सुरू होणार होता, त्यामुळे आम्ही फोटो काढत सुटलेलो होतो. <laughs> नंतर आम्ही शो पाहण्यासाठी गेलो, पण पर्सेस आणि मोबाईल तिथे लॉकरमध्ये ठेवावे लागले. पण तिथे इतकी कमालीची स्वच्छता, म्हणजे आपल्या चप्पलची धूळ त्या दालनात जाऊ नये म्हणून बाहेरच्या बाजूलाच आपल्याला घालायला सपाता देतात आणि त्यानंतरच बॅच बॅचनी आत सोडतात. आत गेल्याबरोबर आहा असा उद्गार निघतो. अशी भारतीय स्वातंत्र्य देवता अशी उभी केलेली आहे आणि सिंह रथ ओढतायत असं दाखवलेलं आहे. आणि मग तिथून सुरू होतो भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा इतिहास. तिथली व्यक्ती आपल्याला माहिती देत जाते आणि नंतर एकेका दालनामध्ये आपल्याला घेऊन जातात आणि अक्षरशः 1.5 तास कसा संपतो कळत नाही. अंगावर रोमांच उभे राहतात. तोंडावर काळा बुरखा न घेता हसत हसत फाशी जाणाऱ्या भगतसिंगचा सीन पाहताना अक्षरशः रडायला येतं. शो संपल्यानंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे जे शहीद झाले, ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान दिलं, त्या सगळ्यांना मनोमन नमस्कार करून आम्ही बाहेर पडलो. आत्ता हे सांगताना सुद्धा मला खूप रडायला येतंय. म्हणजे इतका जिवंत आणि ज्वलंत इतिहास तिथे उभा केलेला आहे. बाहेर आलो तर अतिशय रंगबेरंगी दिव्यांनी असं मेमोरियल उजळून निघालेलं होतं. मेमोरियल बघून आम्ही bhuj ला हॉटेलवर पोहोचलो. फ्रेश होऊन लगेचच डिनरसाठी निघालो. आम्ही कधी काठियावाडी, कधी गुजराती तर कधी पंजाबी जेवण जेवत होतो. <laughs> तिथे कॉट ठेवलेल्या होत्या आणि त्याच्या मधोमध अशी फळी टाकलेली होती आणि लोकं त्याच्या दोन बाजूला बसून जेवत होते. दिवसभराचा प्रवास आणि मेमोरियलमध्ये खूप चालणं झालेलं होतं, त्यामुळे अगदी आम्ही थकून गेलेलो होतो. आम्ही जेवलो आणि हॉटेलवर परतलो. असा आमचा दुसरा दिवस पार पडला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.